नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण डेली मंथली आपण रिंग रोडच्याच विषयावर आपण बोलत आहे आणि आपण रिंग रोड विषयीच आपण डेली माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवतोय आपण. किती काम चालू आहे रिंग रोडला, कसं चालू आहे, किती काम झालेलं आहे आणि किती दिवसात पूर्ण होईल, ह्याविषयी आपण पूर्ण माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. डेली मंथली आपण ही माहिती आपण पोहोचवतोय. मित्रांनो, आपण आता W5च्या पॅकेजला आलेलो आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता, हे W4चं टनेलचं काम चालू आहे इथं आणि इथून पुढंच W5चं काम चालू होतं. W5 हा कोंढणपूर गावाच्या जवळून निघतो. मी शेवट एक मॅप, सॅटेलाइट मॅप एक अपलोड करणार आहे, त्यातमध्ये तुम्हाला गावाची नावं वगैरे पण त्यातमध्ये दिसून येतील. त्याचीही माहिती मी सांगणार आहे की कुठल्या गावातून जातो आणि किती मीटर आहे, त्याला स्पीड किती राहील, हे तुम्हाला मी सांगणार आहे सगळं. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा 110 मीटर रुंदीचा रस्ता आहे आणि प्रत्येक ठिकाणी ह्याला प्रत्येक जी गावं आहेत, जे मोठा रस्ता आहे त्या ठिकाणी इंटरचेंज हा देण्यात आलेला आहे, जेणेकरून प्रत्येक मला लोकांच्या कमेंट पण आल्या की इंटरचेंज होणार आहे का, तर इंटरचेंज प्रत्येक ठिकाणी होणार आहे, जेणेकरून जे गावकरी आहेत, शेतकरी आहेत त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. जे आपण डायरेक्ट बाहेरच्या बाहेर आपण जाऊ शकतो, म्हणजे पुण्यात जायची गरज नाही. आता आपण शिवापूरला आहे तर आपल्याला बाबा चाकणला जायचं आहे किंवा सोलापूर जायचं आहे तर आपण डायरेक्ट सासवड मार्गे आपण सरळ आपण सोलापूर हवेमार्गे पण जाऊ शकतो. उरुळी कांचनवरून हा रस्ता निघणार आहे. माझ्या मागचा तुम्ही एक मी सॅटेलाइट मॅप टाकलेला, त्यातमध्ये डिटेल आपण सगळे टाकलेले आहे, कुठल्या गावाच्या कडेने रस्ता जातो. ते प्रॉपर गावातून जात नाही, गावाच्या बाजूने रस्ता जातो, जेणेकरून तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचेल किंवा गावाच्या बाजूने हा रस्ता जातो सगळ्या गोष्टीचा. आणि 110 मीटर रुंदीचा हा रस्ता आहे आणि 120 ताशी ह्याचंच किलोमीटर स्पीड आहे, मग गाडीचा वेग राहील तेवढा. जर ह्यातमध्ये काही जास्ती खूप अपघात झाले तर मुंबई पुणे एक्सप्रेसला जर 100चं स्पीड झालेलं आहे तसंही होऊ शकतं. स्पीड कॅमेरे राहणार आहेत ह्या रोडला भरपूर, की तुम्ही ओव्हर स्पीड गाडी चालवली तर तुम्हाला फाईन पण बसणार आहे ह्या रोडला.
आणि ज्या ठिकाणी इंटरचेंज आहे त्या ठिकाणी टोलही राहणार आहे. म्हणजे आपण जिथं एक्झिट करणार आहे, समजा आता इथं आपल्याला NH 4ला इंटरचेंज आहे, तर तुम्हाला आता वर सासवडला बाहेर पडायचं आहे तर तुम्हाला तिथं इंटरचेंज राहणार आहे. आणि ते अंतर जर 50 किलोमीटर आहे तर ते 50 किलोमीटर हिशोबाने तुम्हाला जर 60 रुपये टोल असेल, 40 रुपये टोल असेल, काही टोल ठरवतील जे गव्हर्नमेंट किंवा MSRDC toll जे ठरवल त्या हिशोबाने आपल्याला तो तिथं टोल द्यावा लागणार. जिथं आपण एक्झिट होत आहे तिथं उतरल्यानंतर आपल्याला तिथं टोल हा द्यावा लागणार. जसं समृद्धीला प्रत्येक ठिकाणी इंटरचेंजला एक्झिट दिलेला आहे, तसं एक्झिट आपण जेवढं किलोमीटर आपण आलेलो आहे तसं आपल्याला टोल द्यावा लागणार आहे. आणि एक पुणे रिंग रोडला लोकल म्हणजे समजा आपण सांगितलं लोकलमध्ये आहे तर लोकलला पण टोल द्यावा लागणार आहे. फास्टॅगमधूनच पैसे कट होणार आहेत. स्मार्ट कॅमेरा असं बसवण्यात येणार आहेत. खूप वेगळ्या पद्धतीचा पुणे रिंग रोड हा होणार आहे. त्यामुळं रिंगरोड झाल्यानंतर याचे फायदेही पुणेकरांना भरपूर मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होणार आहे लोकांना. हे पुण्यातमध्ये आत्ता एवढं ट्रॅफिक होतं भयानक, म्हणजे 60-70% तर पुण्यातल्या ट्रॅफिकचा ताण कमी होणार आहे. म्हणजे जे अवजड वाहनं आहेत जी बाबा पुण्यामध्ये येतात किंवा आता नवले ब्रिज असेल, सगळं हिंजवडी असेल, वाकड असेल, म्हणजे सकाळी जे ऑफिसमध्ये लोक जातात त्यांना काय त्रास त्याचा होतो. म्हणजे मी जातो त्या रोडला, सकाळी जर गेलो, सकाळी लवकर जर गेलो तर ठीक आहे, थोडा उशिरा 8:30 8च्या नंतर जर गेलं तर पूर्ण वाटच लागते, एवढं ट्रॅफिक असतं. सिटीमध्ये तुम्हाला चाकणला जायचं असेल म्हणजे तुम्ही नाशिकवरून चाकणला तुम्ही 2 तासात येता आणि चाकणवरून पुण्यामध्ये यायला तुम्हाला 3 तास लागतात. म्हणजे एवढं परिस्थिती वाईट आहे. म्हणजे तळेगाव MIDC असेल, चाकण MIDC असेल, म्हणजे जे हेवी ट्रॅफिक आहे ते तुम्हाला पुण्यामध्ये येणारच नाही. डायरेक्ट बाहेरच्या बाहेरच डायरेक्ट काही मुंबई असेल, सातारा इकडं, काही सोलापूर असेल, विजापूर असेल, म्हणजे ज्या बाहेरच्या ज्या कंटेनर आहेत, हेवी ट्रॅफिक असेल, फक्त बस असतील काय ट्रॅव्हल्स असतील त्याच फक्त पुण्यामध्ये येतील. बाकीच्या हेवी ट्रॅफिक जे काम आहे म्हणजे खूपच हे आहे तरच त्या गाड्या पुण्यामध्ये घुसू शकतात, नाहीतर सगळे बाहेरच्या बाहेरच ह्या ट्रक जाणार आहेत. त्यामुळं पुण्यातलं खूप ट्रॅफिक कमी होणार आहे ह्या दृष्टिकोनातून. म्हणजे पुणे रिंग रोडचा खूप फायदा पुणेकरांना होणार आहे आणि ट्रॅफिकमधून मेन म्हणजे त्यातून सुटका होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्याला नवीन व्हिडिओचं पण अपडेट डेली येत राहतील तुम्हाला.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे बघा, अंडरपासचं काम पण खूप जोरात चालू आहे इकडे. आपण आता कुसगावच्या जवळ आहोत. कुसगावच्या जवळ जसं जे एखादं गाव असेल तर आपण गावासाठी जो अंडरपास असतो, जो मोठा अंडरपास आहे या ठिकाणी, म्हणजे तो अंडरपास देण्यात आलेला आहे. म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोच की एखादं गाव असेल तर गावाच्या ठिकाणी अंडरपास हा देण्यात आलेला आहे. मला बरेच लोकांचे, आपल्या मित्रांचे कमेंट आलेले आहेत की बहुत अंडरपास वगैरे गावात राहणार आहे का? तर अंडरपास हा प्रत्येक गावाला देण्यात येणार आहे. शेतात पण अंडरपास हा राहू शकतो, कारण दुसरा आपण highway तर तो क्रॉस highway वरून जनावरं वगैरे आपण घेऊन जाऊ शकत नाही किंवा चालत जाऊ शकत नाही, highway क्रॉस करू शकत नाही. त्यासाठी प्रत्येक ठिकाणी हा अंडरपास हा राहणार आहे. आणि आपण तुमच्या म्हणण्यानुसार बरेच मित्रांचे पण कमेंट आहे की ड्रोनचे व्हिडिओ टाका, ड्रोनचे व्हिडिओ टाका. तर आपण ड्रोनचे व्हिडिओ पण टाकायला सुरुवात केलेली आहेत. ज्या ठिकाणी काम चालू आहे, म्हणजे वर्किंग ज्या ठिकाणी चालू आहे त्या ठिकाणी आपण ड्रोनचे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. ज्या ठिकाणी काम चालू नाही आहे त्या ठिकाणी आपण ड्रोनचे व्हिडिओ टाकू शकत नाही. हे तुम्ही बघू शकता. आपण आता कुसगावच्या पुढे आहोत आणि कुसगावच्या ठिकाणी बघू शकता की किती काम खूप जोरात चालू आहे. म्हणजे शिवतरेवाडी जे आहे रहाटणे गाव, तर रहाटणे गावाच्या जवळ तुम्ही बघा पिलरची कामं पण किती जोरात असेच झालेले आहेत. म्हणजे गर्डर पण वर लावलेले आहेत. खूप W5ला पण खूप जोरात काम चालू आहे. तुम्ही आता आपला ड्रोनचे फुटेज तुम्ही व्ह्यू बघू शकता किती फास्ट असं काम पुणे रिंग रोडचं चालू आहे. 2028पर्यंत हा रोड पूर्ण होऊ शकतो, म्हणजे अशी गाईडलाईन प्रत्येक कॉन्ट्रॅक्टदारला देण्यात आलेले आहेत. आणि बघू शकता क्रेन्स वगैरे आहेत, सगळे पिलर्स, खूप फास्ट असं काम चालू आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमची अशीच साथ राहू द्या. आपण अजून ह्यापेक्षाही चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. हे पहा, सगळ्या लेवलचं वगैरे पण काम खूप जोरात आहेत. सगळे फोकलँड वगैरे, सगळे मशिनरी वगैरे यांच्या सगळ्या ठिकाणी चालू आहेत. शेजारी वॉलचं पण काम बघू शकता तुम्ही, वॉल पण चालू आहेत. बाजूला लेबर कॅम्प दिसतो यांचा. आणि हे पहा, या ठिकाणी जे अंडरपास जे आहेत तिथं पण अंडरपासचं काम चालू आहेत. शेजारी वॉलचं काम चालू आहे. आणि हा रोड उंचावरूनच जाणार आहे, जमिनीच्या लेवलला हा रोड राहणार नाही. इथंही शक्यतो अंडरपास नाही आहे, पण लेवलिंगचं काम इथं चालू आहे. डंपर्स वगैरे आहेत. आणि हे समोर जे तुम्ही पाहत आहे तर हे W4चं पॅकेज इथं संपलेलं आहे. म्हणजे हे पहा सगळ्या मशिनरी वगैरे. इथं टनेलचं काम आपण मागचा व्हिडिओ आपण दाखवलेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सगळं दाखवलेलं आहे. W4चं पॅकेज तुम्ही पाहितलं असेलच. या ठिकाणी पूर्ण टनेल आहे, 8.5-9 किलोमीटरचा टनेल आहे हा. याचंही काम प्रगतीपथावर आहे. दोन्ही बाजूनी काम चालू आहे. म्हणजे जे वर्दडे गाव आहे, वर्दडे गावच्या पुढून आपण जो मागचा व्हिडिओ टाकलेला आहे त्यातमध्ये पूर्ण मी डिटेल दिलेली आहे. नक्की तो व्हिडिओ पहा, त्यातमध्ये W4चं पण तुम्हाला डिटेल सगळी माहिती मिळून जाईल. आणि हे पहा, इकडेही लेवलिंगचं काम वगैरे जोरात चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला W5चं तुम्हाला कुठल्या गावातून जातं आहे हेही सांगतो मी. मित्रांनो, शिवतरेवाडी आहे, रहाटणे गाव आहे, राजे गाव आहे, परत कुसगाव आहे, खोपी गाव आहे, शिवरे गाव आहे. आणि शिवरे गाव झाल्यानंतर NH4 म्हणजे शिवापूरच्या पुढे NH4ला हा रस्ता जॉईंट होतो. त्यानंतर मग पुढे पुढचं पॅकेज जे सासवड साईडला जे जातं तर त्या पॅकेजचे अजून कामं चालू झालेले नाहीत. आपण तो पॅकेज चालू झाल्यानंतर आपण नक्कीच अपडेट देऊया आपण. आणि आपण आता याच्यानंतर E1, E2, E3चं पॅकेज आपण टाकलेलं आहे. E1चा तुमचा खूप प्रतिसाद मला मिळाला त्याला. W5चं पॅकेज आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, पिलरची कामं चालू आहेत. W1, W2, W3, W4, W5 खूप जोरात काम चालू आहे. साईटवर गेल्यानंतर आपल्याला कळून येतं की काम किती चालू आहे.
मित्रांनो, आपण डेली मंथली आपण व्हिडिओ आपण अपलोड करत आहे. टोटल 9 पॅकेज आहेत, ते 9च्या 9 पॅकेज आपण अपलोड करत आहोत डेली दर महिन्याला. आणि आपण ग्राउंडवर जाऊनच आपण डेली आपण अपडेट देतोय. त्यामुळे तुम्हाला तुमच्यापर्यंत काम किती झालेलं आहे हे तुम्हाला समजतंय. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.